नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी माझ्या एका लेखाचे अभिवाचन करणार आहे. लेखाचे शीर्षक आहे माझे श्रद्धास्थान. मानवी जीवन श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांचा सुंदर मिलाप असते असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. विज्ञाननिष्ठ अंधश्रद्धा मानत नसले तरी आजही समाजात काही अंशाने का होईना अंधश्रद्धा टिकून आहे. खरं तर आपण श्रद्धेची कास धरली पाहिजे, कारण विचाराल तर श्रद्धा डोळस असते. त्यामुळे जीवनात प्रत्येकाचे विशिष्ट श्रद्धास्थान असते. आपल्या श्रद्धास्थानाला धक्का पोचलेला आपण कदापिही सहन करू शकत नाही. कोणावर तरी श्रद्धा ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल सुरू असते. कोणी देवावर, कोणी गुरुवर, कोणी वयोवृद्ध व्यक्तीवर, कोणी अनुभवावर श्रद्धा ठेवत असतो. माझे श्रद्धास्थान श्री स्वामी समर्थ आहेत. स्वामींच्या दर्शनाला एकदा मी अनपेक्षितपणे गेलो होतो. त्यावेळेपासून माझे जीवन खऱ्या अर्थाने स्वामीमय होऊन गेले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वचन माझ्या जगण्याचा आधार आहे असे म्हटले तर त्यात वावगे ठरणार नाही. फार मोठा अर्थ या वचनात दडलेला आहे. कोणीतरी आपल्या पाठीशी असेल तर माणसाला कितीही संकटे आली तरी भीती वाटत नाही. जगण्याची उमेद वाढत राहते. मानवी जीवन सुखदुःखाने परिपूर्ण असते. माणसाला सुख हवे असते, मात्र दुःखाला सामोरे जावेसे वाटत नाही. अशा वेळी स्वामींचे हे वचन आपल्या जीवनाचा आधार बनून राहते. कशाला भीतोस उगाच मरणाला, जन्म मृत्यूचा खेळ असे ज्यांचा, हे वचन आपली जगण्याची उमेद वाढवते. येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करण्याची आपली मानसिकता तयार करण्याचे सामर्थ्य स्वामींच्या तारक मंत्रात आहे. देवावर श्रद्धा असणे योग्य की अयोग्य या वादात मला अजिबात जायचं नाही. एखाद्यावर श्रद्धा ठेवून वाटचाल केली तर आपले जीवन सुकर होते यावर माझा परिपूर्ण विश्वास आहे. संकटाच्या काळात कोणीतरी आपल्या पाठीवर हात ठेवून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हटले तर संकटे कुठल्या कुठे पळून जातात.
आधार हा पैशाने मिळत नसतो, तो पाठीशी राहण्यातून मिळतो. संकटात पोकळ सांत्वन करण्यापेक्षा असा दिलासा मिळाला तर किती बरे वाटते. पाठीवर थाप टाकून नुसते लढ म्हणा, यातून काही वेगळा अन्वयार्थ सांगितलेला नाही. संत तुकाराम देखील आपल्या एका अभंगात म्हणतात, सुख पाहता जीवा पाडे, दुःख पर्वता एवढे. मानवी जीवनात दुःख भरपूर आहे. दुःख आहे म्हणून नशिबाला दोष देण्यात काय अर्थ? त्यावर मात तर करावीच लागणार. हेही खरंच आहे. आपलं श्रद्धास्थान आपल्या संकटात आपल्याला मार्ग दाखवते. स्वामींची प्रचिती अनेकांना आली आहे. विज्ञान युगाचा आपण कितीही ठाव फोडला तरी श्रद्धा सर्वश्रेष्ठ आहे. सारे उपाय करून थकल्यावर आपण ज्याच्यावर आपली श्रद्धा आहे त्याला शरण जातोच, नाही का? डॉक्टर देखील आपला जीव वाचवण्यासाठी सारे प्रयत्न करून झाल्यावर परमेश्वराचा धावा करतात. जीवन यालाच म्हणतात. आयुष्य म्हणजे दुसरं काय? इच्छा असेल तर मार्ग दिसेल असे म्हणतात. तसे श्रद्धा असेल तर फळ मिळेल हे ओघाने आले. काही घरात घरातून बाहेर पडताना आई वडिलांच्या पाया पडून जाण्याची पद्धत आहे. हे श्रद्धेशिवाय कसं शक्य आहे? श्रद्धा आपल्यातील मीपणा कमी करते. माझ्या मते श्रद्धा कधीही अंध नसते, ती डोळस असते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र एकदा मनापासून उच्चारून बघा. त्याची अनुभूती, प्रचिती आपण आजमावून पहा. एक सांगू, स्वामीमय होण्यातच आपल्या जीवनाचा खरा आनंद लपलेला आहे. जिथे कोणी साथ देणार नाही तिथे फक्त स्वामींना आठवा, असं प्रत्येकजण या ठिकाणी आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद. माझा हा लेख, व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हो, आणि कमेंट पण करा. आपल्या कमेंटची मी वाट पाहत आहे, कारण आपल्या कमेंटमुळंच मला असे नवनवीन व्हिडिओ करण्याची स्फूर्ती मिळणार आहे. पुनश्च एकदा धन्यवाद.